काळ्या आईची मायेची राखण करजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
सोडून तू लाज, मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे, साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पायाखाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाचं जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज दावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझं तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझं तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सा ग रे म ग प म ध प नि नि सा, सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून दे र तुझं तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता.
मी नेहमी लोकांना, माझ्याकडे बरेच जण येतात, म्हणतात की सर, मला आवड आहे या फील्डची, मी काय करू? म्हणजे तू काही नाही करू शकणार. आवड नाही या फील्डमध्ये, पॅशन पाहिजे. आवड आणि पॅशन मधला काय फरक आहे हे बरेच नादी लोकांना कळेल. इथे जे मित्र आहे, सह्याद्री मित्र आहेत की आहे, कारण त्यांनी बऱ्याच शिव्या खाल्ल्या असतील सुरुवातीच्या दिवसात त्यांच्या त्या छंदापायी. ते फार थोडे भाग्यवान लोक आहेत आपल्यासारखे, ज्यांना निसर्गाचा नाद आहे. निसर्गाने निसर्गाकडे बघण्याची जी दृष्टी दिली आहे आपल्याला देवाने, ती जी दृष्टी आहे ती फार थोड्या भाग्यवंतांना लाभते. कारण इतरांसाठी काय असतं ते, एखादाच जवाहीर असेल की त्याला हिरे ओळखता येतात.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तिसऱ्या सह्याद्री मित्र संमेलनामध्ये आपल्या सर्व शिवभक्तांचं आणि दुर्गवारीच्या वारकऱ्यांचं मनःपूर्वक स्वागत. श्री शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने आपण सर्वच जण जे गडकोट फिरतो, ज्या नाशिक जिल्ह्यामध्ये किमान 100 गडकोट ज्ञात आहेत, या सर्व दुर्गांच्या वतीने आणि या दुर्गांवर फिरणाऱ्या नाशिकमधल्या किल्ल्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत आहे.
या तिसऱ्या सह्याद्री मित्र संमेलनाच्या निमित्तानं मी उपस्थित सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नाशिकचे ज्येष्ठ गिर्यारोहक कैलासवासी अविनाशजी जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केलेल्या या तिसऱ्या सह्याद्री मित्र संमेलनाला उपस्थित असणारे महाराष्ट्रातील सर्व गिरीप्रेमी, प्रमुख अतिथी श्री मिलिंदजी गुनाजी, सह्याद्री रत्न पुरस्कार विजेते उमेशजी झिरपे, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे सूर्यवंशी साहेब, ऋषिकेशजी यादव, घाणेकर सर आणि सभागृहामध्ये उपस्थित असणारे अनेक मान्यवर आणि गिरीप्रेमी सर्व बंधू आणि भगिनी, आजच्या आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी संपूर्ण महाराष्ट्र आज पांडुरंगाच्या भक्तीत दंग आहे. त्यातील काही वारकरी चंद्रभागेच्या तीरी आहेत तर काही इथे गोदा तीरी आहेत. सह्याद्री भक्त वारकऱ्यांची पंढरी म्हणजे नाशिक नगरी असे म्हटल्यास ते वावगे ठरणार नाही. सर्वप्रथम मी माझी स्वागताध्यक्ष म्हणून निवड केल्याबद्दल मी या संमेलनाच्या आयोजकांचा खूप ऋणी आहे. मी देखील आपल्या सर्वांसारखाच सह्याद्रीवर प्रेम करणारा आणि वेळ काढून सह्याद्रीत भटकंती करणारा गिरीप्रेमी आहे. हे प्रास्ताविक मला स्वप्नवत वाटतं आहे, कारण अनेक अदृश्य चेहरे आणि हात गेले काही महिने या क्षणांसाठी मेहनत घेत आहेत. वेडात मराठे वीर दौडले सात, तसंच काहीसं या सह्याद्री मित्र संमेलनाबद्दल सांगता येईल. 3 वर्षापूर्वी एका सह्याद्री वेड्याने एक स्वप्न पाहिलं आणि अनेक सह्याद्री वेडे त्याला सामील झाले. जसं लोक मिलते गए कारवा बनता गया असं म्हणतात, आणि अतिशय उत्साहाने पहिले संमेलन यशस्वी झाले. मागच्या वर्षी त्यात विविध उपक्रमांची भर पडली. त्यात संमेलनपूर्व ट्रेक असेल, स्मरणिका असेल, संमेलनपूर्व संध्येला घेतलेले कॉन्क्लेव्ह असेल, फोटोग्राफी प्रदर्शन असेल आणि ॲडव्हेंचर एक्सपो असेल, असे अनेक नवनवीन संकल्पना उदयास आल्या आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व सह्याद्रीप्रेमी या सह्याद्रीच्या पंढरीमध्ये जमले.
सुरुवातीलाच तुझे मनःपूर्वक आभार.
धन्यवाद राजेश, एवढी छान माझी इंट्रोडक्शन तू करून दिलीस. सह्याद्री मित्र संमेलनात मला बोलवल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. मला जेव्हा अशी मंडळी समोर बसलेली असतात, सह्याद्रीवाली भटकी मंडळी, तेव्हा आपल्या मित्रमंडळीमध्ये अगदी जवळच्या बसल्यासारखं वाटतं, असं काही परकं वगैरे वाटत नाही. आणि मी जो आहे तसा समोर प्रकट होतो. मी आत्ताच मागच्या आठवड्यात 10 दिवसापूर्वी मठाची एक मुलाखत, मठाचं एक पुस्तक होतं पर्यटनावरचं, पहिलं त्यांनी पब्लिश केलेलं पुस्तक. तेव्हा मी क्लिअर अगदीच त्या भाषणामध्ये सांगितलं की मला चित्रपटामध्ये काम करणं फारसं म्हणजे आवडतं, कारण तो माझा हे आहे, काय म्हणतात ते, त्याच्यातनं अर्निंग आहे, माझा माझा व्यवसाय आहे. पण त्या बेगडी वातावरणात मी रमत नाही. मी रमतो तो या आपल्या सह्याद्रीमध्ये. म्हणजे अक्षरशः मला स्वतःला जो आनंद मिळतो तो कुठल्या तरी किल्ल्यावर गेल्यावरच जो खरा म्हणजे आत्म्याला आनंद मिळतो तो मला कुठल्या तरी किल्ल्यावर किंवा त्या अशा कुठल्या तरी धबधब्याच्या खाली गेल्यावर मला लाभतो. त्यामुळे फिल्मी वगैरे मंडळी आणि हे सगळं फक्त कामापुरतं असतं माझं. अदरवाईज I am complete भटक्या. आणि जे बाळासाहेबांनी म्हटलं भटक्या आणि विमुक्त जातीचा नेता असावा, एकदम करेक्ट आणि अप्रोप्रिएट वर्णन माझं केलं होतं.
मला तुला एक माझ्या मनातल्या खुटखुटणारा बरेच वर्षाचा प्रश्न विचारून टाकतो आज. तू अजूनही एवढा तजेलदार तरुण कसा काय दिसू शकतोस?
त्याचं महत्त्वाचं आणि मुख्य कारण आहे सह्याद्री. कारण <clears throat> मला जेव्हा कधी कुठेही वेळ मिळतो, माझी जी काय एक दोन विकेंड होम्स वगैरे म्हणतो ते डोंगरामध्येच आहेत. त्यामुळे मला इकडे जरा जरी चान्स मिळाला मुंबईतनं सुटायचा की डायरेक्ट त्या कुठल्या तरी डोंगरात असतो. आणि डोंगर चढला माणूस की बाकी त्याला काही फारसं करावं लागत नाही असं मला वाटतं.
पण या महाराष्ट्राचं मूळ कुठं आहे? या महाराष्ट्राचं अस्तित्व कधीपासून आहे? या महाराष्ट्रामध्ये नेमकं कधीपासून आपण राहायला लागलो? एक माणूस म्हणून आपलं अस्तित्व कधीपासून या महाराष्ट्रामध्ये आढळतं? आपल्या इतिहासाचे प्रमुख टप्पे जर म्हणलं तर त्याच्यामध्ये आपण शाळेत लहानपणी असताना शिकलेलो आहे अश्मयुग असतं. अश्मयुगामध्ये आपण दगडाची हत्यारं तयार केली, माणसांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी मारले आणि त्यांना स्वतःचा गुजराण करून घेतला. भारताची गोष्ट सांगायची झाली तर मागील 100 ते 120 वर्षाआधीपर्यंत, 100 वर्षाआधीपर्यंत भारतात अश्मयुगीन काळात माणूस अस्तित्वात होता याच्याविषयी कुठल्याही प्रकारचा पुरातत्वीय पुरावा सापडलेला नव्हता. त्यामुळे सगळ्या जगाचं असं म्हणणं होतं, कारण आर्किओलॉजी हा जो विषय आहे, आर्किओलॉजी ही जी गोष्ट आहे ही इन्व्हेंट झाली युरोपामध्ये. रॉबर्ट ब्रूस फूट नावाचा एक इंग्रज अधिकारी आहे, त्यांना पल्लवरमला खाली तामिळनाडूमध्ये उत्खनन केलं तर सगळ्यात पहिल्यांदा दगडी हत्यारं मिळाली आणि त्या दगडी हत्यारांचा शोध लागल्यामुळं त्याला कळालं की या भारतामध्ये सुद्धा अश्मयुगीन काळामध्ये माणसं राहत होती. तिथून फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन व्हायला सुरुवात झाली. आज हे संमेलन नाशिकला होतं आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांना भारतीय पुरातत्वविद्येचा जनक, फादर ऑफ इंडियन आर्किओलॉजी म्हणलं जातं, त्या HD Sankalia सरांनी या नाशिकला ब्रह्मगिरीजवळ उत्खनन केलं आणि त्यांना कळालं की या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अश्मयुगीन काळात माणसं राहत होती आणि ब्रह्मगिरीच्या उत्खननामध्ये आणि तिथून पुढं नगरजवळ असणाऱ्या नेवासाच्या उत्खननामध्ये त्यांना अश्मयुगीन काळातल्या माणसांचे काय अवशेष सापडले.
सह्याद्रीपासून हिमालयापर्यंतचा उमेश सरांचा प्रवास हा प्रेरणादायी गिर्यारोहणाचा प्रवास आहे. यासाठीच Sahyadri mitra sammelan नाशिक यांच्या वतीने सह्याद्री रत्न 2025 हा सर्वोच्च सन्मान उमेश झिरपे यांना आदरपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर्व सभागृह आपल्या या सन्मानामध्ये केवळ महाराष्ट्रच नव्हे तर हिमालय, सातपुडा, सह्याद्री, विंध्यपासून निलगिरीपर्यंतचे सर्व भटकणारे या सन्मानाच्या रूपाने आपल्यालाच सन्मान मिळाला या भावनेमध्ये असतील असं मला वाटतं आणि आपलं मनःपूर्वक अभिनंदन.
किल्ले म्हटलं की शिवरायांची आपल्याला आठवण येतेच. आणि शिवकालामध्ये म्हणजे मध्ययुगामध्ये किल्ल्यांना अनन्यसाधारण महत्त्व होतं. ती त्यावेळच्या राज्यकर्त्यांची भूराजनैतिक गरज होती. मराठीत सांगायचं तर जिओ पॉलिटिकल नीड होती. तर त्यावेळेला कोणी या किल्ल्यांवर जात होते का? तर जात होते. म्हणजे शिवकाळातली शिवाजी महाराजांच्या दरबारातली मंडळी, सैनिक, सरदार, मंत्री सगळे जातच होते. पण परप्रांतातून, परदेशातून या किल्ल्यांवर मंडळी येत होती, पण त्याला दुर्गभ्रमण म्हणत नव्हते. ती काहीतरी कामं घेऊन गडावर यायची, काम झालं की निघून जायची. परदेशी मंडळी जी आली त्याच्यामध्ये अनेक नावं घेता येतात. अब्राहम लेफेकर असेल, थॉमस निकल्स असेल, अनेक आहेत. जेम्स डगलस नंतरच्या काळातला अर्थात तो. पण अशी मंडळी लिखाण करायची आणि त्या लिखाणामध्ये किल्ल्यांची थोडी का होईना माहिती लिहायची. दुर्दैवाने आपल्याकडे कोणीही महाराष्ट्रातल्या किल्ल्यांबद्दल असं काही लिखाण केल्याची नोंद मिळत नाही. तर ही मंडळी कामासाठी जात होती. 1818मध्ये आपलं स्वराज्य संपलं. पहिल्यांदा ईस्ट इंडिया कंपनी आणि नंतर थेट ग्रेट ब्रिटनचं प्रशासन यांची हुकमत इथे सुरू झाली. त्या काळामध्ये आपल्याला काही गोष्टी घडलेल्या दिसतात. त्याच्यामध्ये प्रत्यक्ष या किल्ल्यांवर जाऊन तिथली परिस्थिती पाहून त्याच्या अगदी काळजीपूर्वक नोंदी करून एक ग्रंथ लिहिला गेला. त्याला ग्रंथ म्हणायचं का नाही हा कदाचित वादाचा मुद्दा होऊ शकेल.
पण आज आपल्याला किल्ल्यांची माहिती हवी असली, अधिकृत माहिती हवी असली तर आपण जिल्हा दर्शनिका म्हणजे डिस्ट्रिक्ट गॅझेटियर्स वापरतो.
सह्याद्री पर्वतरांग जर बघितली, म्हणजे आपण पूर्ण जर रांग तापीपासून सुरू होणारी आणि केरळपर्यंत जाणारी जर बघितली तर ही भारताच्या द्वीपकल्पासाठी म्हणजे इंडियन पेनिन्सुलासाठी च्या अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाची पर्वतरांग आहे. म्हणजे मी थोडंसं आता अर्थव्यवस्था आणि इकॉलॉजी ह्याच्या संदर्भात बोलतो. आणि ही का आहे, कारण आपलं पूर्णपणे ही इकॉनॉमिक फाउंडेशन, आपल्या अर्थव्यवस्थेचा जो पाया आहे ज्याला आपण शेती असं म्हणतो, या शेतीचं सिंचन जे होतं हे सह्याद्रीमधल्या पर्वतरांगांमधनं उद्भवणाऱ्या नद्यांपासून होतं. म्हणजे सगळ्याच मोठ्या नद्या, कृष्णा असो, गोदावरी असो आणि छोट्या त्यांच्या उपनद्या असो, या सगळ्या नद्यांचं उगमस्थान ही सह्याद्री एक आहे. त्यामुळे ह्या सिंचनाची किती व्हॅल्यू लावावी ही आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये, इकॉनॉमिक्समध्ये, नीती आयोगामध्ये ह्याला व्हॅल्यूच नाही आहे आणि नसायलाच पाहिजे. कारण एखादी जीवनदायी वस्तू, एखादी जीवनदायी सेवा ही इनव्हॅल्युएबल असते असं आपण म्हणतो. त्यामुळे त्याला व्हॅल्यू नाही आहे हे बरोबर आहे, पण व्हॅल्यू नाही आहे त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्षही केलं जातं. त्यामुळे आपण असा विचार करतो की त्याला व्हॅल्यूच नाही आहे, ते मिळतच जातं आणि त्याचा आपण कम्प्लिटली पूर्णपणे दुर्लक्ष करून ठेवावं असं एक पद्धतीचं होतं. याच्यामध्ये आता हवामान बदल आणि जागतिक तापमान वाढ याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सह्याद्री पर्वतरांगेचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण जवळजवळ तिकडे जर तुम्ही साठा जर फक्त महाराष्ट्रापुरता बघितला तर जवळजवळ 1 दशलक्ष टन कार्बन साठा आपल्या जंगलामध्ये साठलेला आहे, केवळ सह्याद्रीमधल्या जंगलांमध्ये.
त्या काळी ज्याच्यात अजिबात चार पैसे मिळतील किंवा करिअर होईल असं कुठचंही काहीही उदाहरण नसताना तू इकडे कसा वळलास आणि ते तू कसं यशस्वी करून दाखवलंस?
ट्रॅव्हल किंवा ॲडव्हेंचर कमर्शियली कोणी नेतं किंवा जाऊ शकतो आपण याची कल्पनाच नव्हती. मग आता आपण त्याचा एक ओव्हर टुरिझम बघतोय आत्ता सध्या जे बघतोय ते, पण तेव्हा आम्हाला लोकांना कन्व्हिन्स करायला लागायचं की बाबा तुम्ही या, याच्यातसुद्धा मजा आहे.
जिथे जीवाचा धोका सह्याद्रीच्या काही पट जास्त आहे अनेक कारणांमुळे, अशा ठिकाणी टूर कंडक्ट करताना आज तुला वेगळी किंवा ट्रेक कंडक्ट करताना तुला वेगळी काय काळजी घ्यायला लागते?
एक जी रियालिटी आहे ती त्यांना अगोदर समजवावी लागते की तुम्ही जसं मूवीमध्ये बघता किंवा सोशल मीडियावर बघता तर त्याच सगळ्या हंकी डोरी गोष्टी नसतात. तिथे बरेच चॅलेंजेस येतात. सगळ्यात बेसिक कन्सेप्ट जो आहे तो म्हणजे तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन ह्या सगळ्या गोष्टी करणं आहेत. जर समजा हिमालयात जाणार असू तर हिमालयात जायच्या 2 महिने अगोदर सह्याद्रीमध्ये आम्ही त्यांच्यासोबत ट्रेकिंग करतो. त्यांनी आम्हाला अंदाज येतो की एक्झॅक्टली याची फिजिकल फिटनेस कुवत किती आहे आणि मग त्या अकॉर्डिंग आम्ही एंड मुवमेंटपर्यंत ठेवतो की एक 2 ते 3 ट्रेक करून की बाबा हा जाऊ शकतो, तिथे करू शकतो तर सोबत येईल, कारण की he or she should not be a liability in the mountains.
कामेटचं जे शिखर आयोजन केलं होतं, 8च मेंबर्स होतो, पण मलारीला जेव्हा पोचलो आम्ही सगळं सामान घेऊन, तेव्हा आम्ही जी खेचरं केली होती आणि जो खेचरांचा जो जो मुखिया असतो तर तो फिरकलाच नाही तिथे. आणि आमची साधारण एक 50 खेचरं होती, ती आलीच नाहीत. आमच्याकडे जवळजवळ 700-800 किलो सामान होतं, वेगवेगळ्या कार्टन्समध्ये पॅक केलं होतं, कॅम्प वाईज 6 कॅम्प्स आहेत कामेटला. अशा मोठा हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा आम्ही काय करावं, माझ्याकडे अजूनही त्याचे फोटो आहेत. आम्ही 200 बकऱ्या हायर केल्या आणि त्या बकऱ्यांवर त्या खोक्यातलं सामान काढलं, ते पोत्यांमध्ये होतं छोट्या छोट्या, त्या बकरी साधारण 8 ते 12 किलो वजन उचलू शकते, तर ते बकरीच्या पाठीवर दोन्ही साईडला जाईल अशी ती गनी बॅग टाकली आणि असा ताफा 200 बकऱ्यांचा आणि त्याच्याबरोबर आम्ही असे पुढे मग ते नंदा खडक आणि मग पुढे नीती आणि मग पुढे बेस कॅम्प वसुंधरा चालला गेलो.
सर्वप्रथम प्रियांका मोहिते. प्रियांका मोहिते ही अनेक गिरीशिखरांना, विशेषतः अष्टहजारी शिखरांना गवसणी घालते. तिने आतापर्यंत एकूण 5 अष्टहजारी शिखरे सर केली आहेत.
मी साताऱ्याची आहे मूळची आणि सध्या बँगलोरमध्ये आता म्हणजे आता राहते तिथे. आणि मी जिथे राहते साताऱ्यामध्ये तिथे मागे अजिंक्यतारा आहे आणि लहानपणापासून आमचे काका मला आणि माझ्या कझिन्सला घेऊन जायचे. घेऊन का जायचे तर स्टोरी सांगण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आणि आम्ही ते फील करायचो आणि आम्हाला एकदम एनर्जी यायची.
सो हा खेळ स्पोर्ट क्लाइम्बिंग का म्हणला जातो, तर हा competitively Olympic, Asian Games, World Championship, university games अशा वेगवेगळ्या जागी खेळला जातो. आणि हा एकमेव खेळ असा आहे ज्याला तुम्हाला लिमिटेशन्स नाही आहेत. म्हणजे 2 वर्षाचं 1 वर्षाचं बाळ असेल तर तुम्ही घरामध्ये जे लहान मुलांना उड्या मारायला खूप आवडतं, सो तिथे तुम्ही घरात जर छोटीशी एक क्लाइम्बिंग होल्ड लावलं किंवा पुलअप बार लावला तर ते त्याच्यावर लटकतात आणि खाली जर मॅट ठेवली तर उड्या मारायला सुरू करतात. तिथे तुमचा क्लाइंबर दिसतो. हा खेळ ऑलिम्पिकपर्यंत जाण्यासाठी भारतात आत्ता प्रगती जी आहे की खूप चांगले चांगले इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत आणि इंटरनॅशनल स्टँडर्डचे इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत.
सर, मी सांगितलं सुरुवातीलाच, मी मूळ परभणीची आहे. आमच्याकडे डोंगर नावाचा भाग दूर दूरपर्यंत कुठेच नाही आहे. जेव्हा पहिल्यांदा मी संभाजीनगरमध्ये आले तेव्हा मला पहिल्यांदा डोंगर पाहायला मिळाला आणि सो तिथनं माझी सुरुवात झाली. आणि as a mountaineer, as a woman, as a girl प्रत्येक ठिकाणी प्रॉब्लेम फेस करावा लागतो आहे. आणि पण एक माझं नशीब आहे की मला डोंगर भाऊ खूप चांगले मिळाले आणि त्यांच्या मदतीमुळे माउंटेनिंग फील्डमध्ये जे काही करिअर करते ते सध्या सुरू आहे.
मग ह्या सगळ्यामध्ये आतमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात काही लाख वाळवीच्या जे सैनिक असतात आणि जे जनता आहे आतमध्ये, त्या जनता वसाहतीमधनं खूप जास्त प्रमाणात कार्बन डायऑक्साईड तयार होत असतो आणि मग त्याचं एक्झॉशन व्हायला पाहिजे ना. मग आता त्यांच्याकडे एक्झॉस्ट फॅन तर नाही आहे जसे कंपन्यांमध्ये असतात तसे वरती. मग ते काय करतात तर हे जे त्यांनी व्हर्टिकल फ्लॅप्सवाले जे काही मोठे डोम बनवलेले आहेत तर ते दिवसा तापतात वेगळ्या वेगळ्या अँगलने आणि ते तापल्यानंतर काय होतं, नॅचरली आतमधली हवा जी आहे तर ती वरती खेचली जाते, कारण ह्यांच्या आतली जी हवा आहे ती गरम होऊन वर खेचली जाते. सो कन्व्हेक्शन तयार होतं.
पाहुन या तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाथ डळमळे भूमंडळ हात हो.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे सह्याद्रीमध्ये जी माणसं राहतात त्यांचं त्या सह्याद्रीशी जे नातं आहे, हा सगळ्या ॲस्पेक्टचा आपण खरा विचार करायला हवा. आपल्याला सगळेजण नेहमी म्हणत असतात ना, तुम्ही ट्रेकर लोक दर सुट्टीला घरात मस्त आराम करायचा सोडून पाठीवरती ओझं घेऊन कशाला हे जंगल तुडवायला जाता, कशाला हे डोंगर वाटे, म्हणजे ह्या वाऱ्या कशाला करायच्या, ह्यातनं तुम्ही काय मिळवता. सो आपण ट्रेकिंग करत असताना आपण या सह्याद्रीचा एक भाग बनत असतो. आपण यातले छोटे छोटे बारकावे आपण अनुभवत असतो. कोणाला तरी, जसं घाणेकर सर सकाळच्या सेशनमध्ये बोलले की कोणासाठी तरी ट्रेकिंग हे त्याची फिजिकल कपॅसिटी ओळखण्यासाठी असतं, कोणासाठी तरी ट्रेकिंग हे त्याला तिथला फ्लोरा फाउनामध्ये इंटरेस्ट असतो मग ते बघण्यासाठी असतं, कोणासाठी ट्रेकिंग म्हणजे फक्त स्वतःशी संवाद साधण्यासाठी किंवा स्वतःला ओळखून घेण्यासाठी तो जंगल तुडवत असतो, डोंगर भटकंती करत असतो. पावसाळा म्हणजे आपल्या सगळ्यांचाच आवडता ऋतू, पाण्यामध्ये भिजायला सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे असे अनेक वॉटरफॉल्स असतात ज्यात मनसोक्त भिजण्यासाठी आपलं भटकंती होतच असते. सो हा रायगडावरनं घेतलेला फोटो आहे. आजूबाजूच्या डोंगरांमध्ये आपल्याला बघू शकता की आपण उंच आहोत आणि ढग खाली पूर्ण व्हॅलीमध्ये पसरले आहेत.
डमरुनाथ डळमळे भूमंडळ हात हो शंकरा शंकरा.
धाव मातंड चंड तू प्रचंड धाव.
पाहुन या तांडव हे करतु धुंद शंकरा हे.
नेत्र जाळू दे हरी
डमरुनाद ढळमळे भूमंडळ आज हो हे शंकरा.
अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शंकराजाची घेऊन आता रण निघाले रे. अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, तर एकच नाव हे शिवाचं घेतलं. अरे आले रे आले रे, अरे मराठे आले रे, शंकराजाची घेऊन आता रण निघाले रे.
जय भवानी.
अरे तुफान पेटलं आणि गनिम खेटलं, तर एकच नाव हे
पेटलं गनिम खेटलं, आमच्या शिवबाचं घेतलं.
श्वासात राजर, ध्यासात राजर, भावात राजर, भावात राजर, जगण्यात राजर, मरण्यात राजर,
हे शिवबार.